श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवेकरांना स्वामी माऊली आणि मी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर चला आता मी आज तुम्हाला लग्न जुळत नाही ह्याविषयी सांगणार आहे. एक साधा आणि सोपा तोडगा आहे, उपाय आहे स्वामी सेवेतला तो. तर बरेचसे जण आहे की त्यांचे वय होऊन गेलेले आहे, मुली आहेत, मुलं आहेत, अजूनही त्यांचं जमत नाही आहे, सगळं व्यवस्थित होतं आणि ऐन वेळेस मुलाचे किंवा मुलीचे नाही म्हणून सांगतात. तर काही घाबरायचं कारण नाही आहे. जे त्याचं देवाने ठरवलेलं असतं, जेव्हा भेटायचं आपल्याला तेव्हाच भेटतं. तर चला आपण आपल्या कोणता उपाय आहे तर तो तुम्हाला मी सांगणार आहे. तर बरेचसे भगिनी, आई आई आहेत, वडील आहेत, आजोबा आहेत, स्वतः मुलं मुली आहेत का खूप टेन्शन घेतात, त्यांच्या मनासारखं त्यांना जोडीदार मिळत नाही. सगळं पसंती होतात, सगळ्या गोष्टी जुळतात, पण ऐन वेळेस काय होतं काय माहीत, ठरलेलं आपलं लग्न मोडतं. तर ज्याचं जुळत नाही त्याचंही मोडतं आहे, मनासारखं काही होत नाही. फक्त एकच उपाय करायचा आहे नारळाचा, दुसरा अन्य तुम्हाला काही लागत नाही आहे. एक नारळ तुम्हाला आणायचा आहे. हा नारळ फलदायी नारळ आहे, तर हा भरलेला नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. आणि काही नारळामध्ये पाणी नसतं, तर तुम्ही जेव्हा दुकानात जाता तेव्हा तुम्हाला नारळ असा हलवून बघायचा आहे त्याच्यामध्ये पाणी आहे की नाही. एक भरलेला नारळ घ्यायचा आहे आणि फक्त हळदी आणि कुंकवाचा तुम्हाला करंडा लागणार आहे. जो कोणी हा उपाय आता करणार आहे, तर स्वतः मुलींचं, ज्या मुलांचं मुलींचं ते स्वतः जर करणार असेल तर त्यांनाही मी सांगणार आहे. तर नारळ तुम्हाला असा पकडायचा आहे, हो, तर याची शेंडी तुम्हाला पुढं करायची आहे. नारळ तुम्हाला असं हातामध्ये पकडायचा आहे. तर त्या अगोदर तुम्हाला इथे हळदीने आणि कुंकवाने याचं तुम्ही अकरा वेळेस तुम्हाला याचं हळदीचं आणि कुंकवाचं नारळावर तुम्हाला बोटं लावायचे आहेत. किती, एकशे आठ वेळेस. तर मी तुम्हाला दाखवते आहे. अगोदर एक हळदीचा बोट लावायचा आहे आणि नंतर एक कुंकवाचा बोट लावायचा आहे आणि नंतर ह्या अक्षदा याच्यावरती तुम्हाला अशा वाहून घ्यायच्या आहे. एकशे आठ वेळेस तुम्ही हळदीचा, कुंकवाचा आणि अक्षदा व्हायच्या आहे आणि म्हणायचं आहे की हे स्वामी देवा, माझे जे जिथं अडले आहे, माझं जे कार्य होत नाही आहे, माझं लग्न जमत नाही आहे, तर माझं लग्न जमू दे आणि ह्याला तुम्हाला प्रत्येक वेळेस तुम्ही हळदी कुंकू अक्षता वाहिल्यानंतर हे तुम्हाला नारळ तुमच्या मस्तकाला असं लावायचं आहे आणि पुन्हा खाली घ्यायचं आहे. आणि पूर्ण हे एकशे आठ वेळा असं झाल्यानंतर हे पूर्ण वाहिल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ हा जप म्हणायचा आहे. आणि हे नारळ तुम्ही जेव्हा तुमच्या एकशे आठ वेळेस होईल, शेवटी तुम्ही ते तुमच्या कपाळाला नारळ लावशाल तेव्हा हे नारळ तुम्ही एखाद्या कपड्यामध्ये बांधून, लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये चालेल, हे तुम्हाला असंच मठामध्ये घेऊन जायचं आहे आणि तिथं स्वामींना स्वामींच्या तिथे तुम्हाला व्हायचं आहे. तर हा साधा सोपा उपाय आहे, काही अवघड नाही आहे. फक्त कुठे वीस रुपयाला भेटतं तर कुठे पंचवीस रुपयाला नारळ भेटतं, तर कमीत कमी तुम्हाला तीस रुपयाचा फक्त खर्च आहे. तर तुम्हाला पूर्ण एकशे आठ वेळा ह्या नारळामध्ये तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे आणि स्वामींचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. साधं सोपं आहे, तुम्ही करून बघा, तुम्हालाही तुमच्या मनासारखं जोडीदार मिळेल, तुमचं लग्नही जुळेल. तर सर्वांच्या इच्छा पूर्ण हो ही स्वामी चरणी प्रार्थना. सर्वांना श्री स्वामी समर्थ.